नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गॅप अप आणि गॅप डाऊन झाल्यानंतर स्विंग trading मध्ये त्याचा कसा उपयोग करून घ्यायचा, तर ह्याची एक जबरदस्त स्ट्रॅटेजी आपण बघणार आहोत. कालच्या दिवशी बऱ्याचशा स्टॉक्समध्ये या प्रकारची कंडिशन बनली होती आणि त्याच्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा जी ती मिळाली आणि आपल्या सगळ्यांना ही स्ट्रॅटेजी माहिती असावी. रेग्युलर trading करत असताना फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये तुम्ही या स्ट्रॅटेजीचा वापर करू शकता. तसंच कॅशमध्ये बरेचसे स्टॉक्स अशा पद्धतीने वर जातात, मोठ्या मोठ्या मुवमेंट आपल्याला याच्यामुळे कॅप्चर करता येऊ शकतात. त्याच्यासाठी ही स्विंग trading ची एकदम जबरदस्त स्ट्रॅटेजी आहे. गॅप अप आणि गॅप डाऊन होताना जर समजा 1% किंवा 2% स्टॉक वर गेला असेल किंवा खाली गेला असेल तर असे स्टॉक्स आपण कसे स्कॅन करायचे, तर त्याचं chartink चं scanner सुद्धा आपण बनवणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. सुरुवातीला आपण काही उदाहरणं बघू, या स्ट्रॅटेजीनुसार काम कसं होतं किंवा या स्ट्रॅटेजीमध्ये कशा कंडिशन बनतात आणि आपण कुठे एंट्री घेऊ शकतो, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्याचं chartink चं scanner बनवून बघणार आहोत. आता गॅपअप होताना सुरुवातीला आपण गॅपअपची कंडिशन जी आहे ती कशी बनते ते बघूयात. जर स्टॉक रेग्युलरली वरती जात असेल, अपट्रेंडमध्ये असेल, तर ही कालची कॅन्डल असते, एक दिवस आधीची कॅन्डल असते. ह्या ठिकाणी तिचा ओपन असतो, ह्या ठिकाणी क्लोज असतो आणि आजची जी कॅन्डल बनते तर ती या ठिकाणी ओपन होते आणि या ठिकाणी क्लोज असते कुठेतरी. गॅपअप म्हणजे काय, तर कालच्या दिवसाचा जो क्लोज असेल तर त्याच्यावरती आजच्या दिवशी ओपन होणं, याला हा जो गॅप तयार होतो या झोनमध्ये आधीच प्री मार्केटमध्ये trading झालेलं असतं, म्हणून हा गॅप जो आहे तो तयार होतो आणि 9:15 वाजता जेव्हा मार्केट ओपन होतं त्यावेळेला या ठिकाणी स्टॉक जो आहे तो ओपन होतो, याला म्हणतात गॅप अप. आणि जर समजा स्टॉकमध्ये डाऊन साईड मुवमेंट असणार आहे, ह्या इथं रेड कॅन्डल बनलेली आहे, कालची कॅन्डल रेड आहे, रेड कॅन्डल असेल तर ह्या ठिकाणी ओपन असतो, स्टॉक खाली जातो, ह्या ठिकाणी क्लोज होतो आणि क्लोज झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी ज्यावेळेस ओपन होतो स्टॉक त्यावेळेला ह्या ठिकाणी ओपन होतो, म्हणजे ह्या इथून इथं ओपन न होता तो ह्या ठिकाणी ओपन होतो, म्हणून हा जो आहे तो गॅप तयार होतो. तर याला सुद्धा म्हणतात गॅप अप. दोन कंडिशन बनतात गॅप अपमध्ये. एक तर म्हणजे खालून जर स्टॉक वरती येत असेल तर हा बुलिश ट्रेंडमध्ये गॅप अप होतो आणि हा डाऊन ट्रेंडमध्ये गॅप अप जो आहे तो होऊ शकतो जर समजा स्टॉक खाली येत असेल तर. आणि अशीच कंडिशन गॅप डाऊनमध्ये सुद्धा होते. स्टॉक जर कधी डाऊन ट्रेंडमध्ये असेल, ह्या ठिकाणी त्याचा मागच्या दिवशीचा ओपन असतो, ह्या ठिकाणी क्लोज असतो आणि आजच्या दिवशी स्टॉक जो होतो ह्या ठिकाणी ओपन होतो, म्हणजे ही जी लेवल असते ही गॅप डाऊनची लेवल असते आणि स्टॉक जो होतो इथं गॅप डाऊन ओपन होतो. तसंच स्टॉक जर कधी अप ट्रेंडमध्ये असेल आणि अचानक त्याच्यामध्ये जर कधी गॅप डाऊन होत असेल, बघा या ठिकाणी ओपन असेल, या ठिकाणी क्लोज असेल ग्रीन कॅन्डलचा, या ठिकाणी कालच्या दिवशी क्लोज झाल्यानंतर डायरेक्टली स्टॉक जो होतो ह्या ठिकाणी ओपन होतोय, म्हणजे हा झाला गॅप, म्हणून याला म्हणतात गॅप डाऊन. हा डाऊन साईडला ओपन झालेला आहे म्हणून याला गॅप डाऊन म्हटलं जातं. अशा दोन कंडिशन ज्या आहेत त्या याच्यामध्ये तयार होतात, गॅप अप आणि गॅप डाऊन. तर त्याचं scanner जे आहे ते आपल्याला कसं करायचं तयार, तर ते आपण बघणार आहोत. आता आपण काही स्टॉक्स बघूयात. सर्वप्रथम आपण गॅप अप कसं स्कॅन करायचं, गॅप अप आणि गॅप डाऊन, तर ते बघणार आहोत. सुरुवातीला आपण गॅप अपचं बघूयात. हे बघा, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, येस्टरडे क्लोज म्हणजे वन डे ॲगो क्लोज हा कसा पाहिजे, गॅप अपच्या कंडिशनसाठी one day ago close is कसा पाहिजे, लेस दॅन पाहिजे, कशापेक्षा, आजच्या ओपनपेक्षा, डेली ओपनपेक्षा. तर आपल्याला गॅप अपचे स्टॉक्स जे आहेत ते मिळतील. आपण याला आता रन स्कॅन जर कधी केलं तर आपण हे कॅशच्या ऐवजी फक्त फ्युचर्स बघूयात, म्हणजे आपल्याला स्टॉक्स जे जरा कमी भेटतील. हे बघा, तरीसुद्धा 139 स्टॉक्स जे आहेत ते गॅप अप झाले होते. आपण सुरुवातीला एक बघूयात, कोफोर्ज. कोफोर्जमध्ये काय झालेलं आहे, डाऊन ट्रेंड होता, डाऊन ट्रेंडचं क्लोजिंग ह्या इथं होतं आणि ओपन जो होतो डायरेक्टली ह्या ठिकाणी आलेला आहे, त्याच्यामुळे हा गॅप अपचा स्टॉक आहे. तसंच गॅप अप जे आहे ते बघा, ह्या ठिकाणी पण गॅप अप आहे, ह्या ठिकाणी क्लोज आहे, ह्या ठिकाणी ओपन झालेला आहे, म्हणजे हे पण गॅप अपच आहे. ह्या ठिकाणी गॅप अप आहे, ह्या ठिकाणी क्लोज आहे कालच्या दिवसाचा, या ठिकाणी ओपन झालेला आहे. अशा पद्धतीचं हे गॅप अप असतं. तर आपल्याला नुसतं हेच बघायचं नाही आहे. आणि गॅप डाऊन जर कधी करायचं असेल, गॅप डाऊनचं scanner करायचं असेल तर काय करावं लागेल इथं वन डे ॲगो, ठीक आहे. हे जर कधी सांगितलं तर तुम्हाला कन्फ्युजन होईल, त्याच्यामुळे आपण फक्त सुरुवातीला गॅप अपच्या कंडिशन ज्या आहेत त्या बघूयात. One day ago close is less than daily open. आता नुसतं आपल्याला ओपन नको आहे, तर आपल्याला काय पाहिजे की ते 1% किंवा 2%पेक्षा जास्त गॅप अप पाहिजे. अशी कंडिशन आपल्याला कशी मिळेल तर ते आपण बघू आता. तर त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, या ठिकाणी आल्यानंतर ब्रॅकेट सुरुवातीला सिलेक्ट करायचं आहे.
ब्रॅकेट आणि ह्या ठिकाणी स्टॉक ॲट्रिब्यूट्समध्ये पर्सेंटेज चेंज हे जे आहे ते सिलेक्ट करायचं. डेली पर्सेंट चेंज हीच काय पाहिजे आपल्याला, ग्रेटर पाहिजे, जास्त पाहिजे आपल्याला, greater than or equal to. Number टाकायचा इथं 20 नाही टाकायचं आपल्याला. आपण 2% जर कधी गॅप अप पाहिजे असेल आपल्याला तर इथं 2 करूया. 3% गॅप अप पाहिजे असेल तर 3 करूया. सुरुवातीला आपण 2च टाकूया आणि बघूयात काय होतं. हे बघा, आपण आता टाकलं आहे गॅप अप ओपन झालं पाहिजे आणि गॅप अपचं जे ते अगदी 10 पैसेसुद्धा गॅप अप होऊ शकतं आणि 2% सुद्धा गॅप अप होऊ शकतं. तर 2%ची कंडिशन आपण टाकली म्हणजे याच्यामध्ये खूप बुलिश सेंटिमेंट जे ते तयार झालेलं आहे. प्री ओपन मार्केटमध्ये खूप लोकांनी काहीतरी न्यूज असेल त्याच्यामुळे जी किंमत मिळेल त्या किंमतीला बाय करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे स्टॉक जो आहे तो वरती जाऊ शकतो काहीतरी न्यूजमुळे. तर असा हा स्टॉक जो आहे तो असू शकतो. असंच असेल असंही नाही आहे, बऱ्याचदा गेमसुद्धा होतो, गॅप अप ओपन होतो आणि खाली पण जायला लागतो धडाधड. तर प्रॉपरली स्टॉप लॉस घेऊन आपण त्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो. आता याच्यामध्ये बघूयात आपण काय होतं. 2%पेक्षा जास्त असलेले स्टॉक जे आहेत आपल्याला मिळत आहेत का, तर हे बघा, कोफोर्ज आलेला आहे, टाटा TCS आलेला आहे. आपण हे सगळं ओपन करून ठेवूयात. हा एकदा क्लोज करू. कोफोर्ज, TCS, Manappuram, Birla soft एक खालचा घेऊयात आणि टाटा टेक्नॉलॉजी सर्व्हिसेस काय असेल तो. हे बघा, आता कोफोर्ज पहिला बघूयात आपण. हे बघा, 2%पेक्षा जास्त वरती ओपन झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये जे ते चांगली बाईंग आलेली आहे आणि जवळजवळ स्टॉक जो आहे तो 7% गेलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर TCS बघूयात आपण. हे बघा, TCSमध्ये सुद्धा इथं खाली क्लोज झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो एकदम गॅप अप ओपन होऊन वरती गेलेला आहे, 6-6.5% वरती गेलेला आहे. मनपुरममध्ये बघूयात आपण. तर हे बघा, ह्याच्यामध्ये मनपुरममध्ये काय झालेलं आहे, तर स्टॉक जो आहे तो इथून वरती गॅप अप झालेला आहे आणि त्यांनी 2%पेक्षा जास्त मुवमेंट जी ती दिलेली आहे, 5%पेक्षा जास्त वरती आहे. बिर्ला सॉफ्टमध्ये काय झालेलं आहे, इथं क्लोज आहे कालचं आणि आज हो ह्या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि 5% मुवमेंट जी ती दिलेली आहे. LTTS याच्यामध्ये काय झालेलं आहे, याच्यामध्ये सुद्धा 2%पेक्षा जास्त क्लोजिंग जी ती मिळालेली आहे. इथून डायरेक्टली या ठिकाणी ओपन झालेला आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरती बराच गेलेला होता. इंट्राडेमध्ये असा स्टॉक जो आहे तो चांगला प्रॉफिट देऊ शकतो. याच्यामध्ये सुद्धा चांगलं प्रॉफिट जे ते झालं असू शकतं. आता शक्यता आहे हा गॅप अप ओपन झाल्यानंतर ह्या ठिकाणी ज्यांनी खरेदी केलेली आहे, म्हणजे ह्या गॅपमध्ये ज्यांनी खरेदी केलेली आहे मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टर्सनी प्री ओपन मार्केटमध्ये, तर त्याच्यामुळे हा स्टॉक जो आहे तो कंटिन्यू वरती जाऊ शकतो. आणि जे काही स्ट्रक्चर आहे ते बघा, हे स्ट्रक्चर जे आहे ते ब्रेकआउटसारखं स्ट्रक्चर बनलेलं आहे याच्यामध्ये, परंतु हा गॅप जो आहे, गॅप अप जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीचे स्टॉक जे आहेत ते आपल्याला मिळत आहेत. आता 2%पेक्षा जास्त, आता आपण फक्त आता हे बघा, याच्यामध्ये किती स्टॉक आलेले आहेत, 16 स्टॉक आलेले आहेत. आता जर कधी आपण फक्त 3% जर कधी केलं तर 16ऐवजी किती स्टॉक्स येतात ते बघूयात आपण. 16ऐवजी फक्त 14 स्टॉक आलेले आहेत आणि 3%च्या वरती आलेले आहेत सगळे. म्हणजे ज्यांचं आजचं क्लोजिंग 3%च्या जवळ झालेलं आहे तर ते सगळे स्टॉक जे ते तुम्हाला मिळत आहेत. आणि जर समजा एखादा स्टॉक जर समजा गॅपअप नंतर 1%पेक्षा वरती ओपन होतोय तर असा स्टॉकसुद्धा तुम्हाला सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी किंवा 9 वाजून 16-17 मिनिटांनी 20 मिनिटांनी जो आहे तो तुम्हाला मिळू शकतो आणि तो तुमच्या तुम्ही त्याला वॉच करू शकता आणि त्याच्यामध्ये इंट्राडे ट्रेड जो आहे तो बुलिश साईडला घेऊ शकता. आणि हे जे आहे डेली पर्सेंटेज ग्रेटर दॅन म्हणजे आजच्या दिवसाचं पूर्ण पर्सेंटेज जे येते याच्यामध्ये येतं आहे. जर समजा तुम्ही ही अशी कंडिशन टाकली तर तुम्हाला 1% वर असलेले स्टॉक्स 9 वाजून 15-20 मिनिटांपर्यंत नक्की मिळतील. आता आपल्याला याच्यामध्ये अजून एक कंडिशन तयार होते की जर समजा स्टॉक जो आहे तो खाली जातोय आणि अचानक गॅपअप ओपन होतोय. आता ही कंडिशन तर एकदम सोपी असते की याच्यामध्ये गॅपअप होतोय स्टॉक आणि वरती जातोय, परंतु डाऊन ट्रेंड नंतर जर समजा असं गॅपअप ओपन होत असेल तर ती कंडिशन जी आहे ती कशी शोधायची, त्याचा आणखी एक फिल्टर जे ते आपण ॲड करू याच्यामध्ये. आता आपल्याला आणखी याच्यामध्ये एक फिल्टर कोणतं टाकायचं आहे. जर समजा स्टॉक असा 4-5 दिवसांपासून सतत डाऊन ट्रेंडमध्ये आहे आणि अचानक काही न्यूजमुळे जर समजा त्याच्यामध्ये गॅपअप ओपन झालेला आहे तर असा डाऊन ट्रेंडचा स्टॉक जो आहे तो गॅपअप कसा ओपन होतो ह्याचं scanner कसं तयार करायचं ते बघूयात आपण. तर या ठिकाणी आपल्याला काय टाकावं लागणार आहे, ही जी कॅन्डल आहे ही 1 डे ॲगोची कॅन्डल आहे, ठीक आहे, आणि ही जी आहे ती 2 डे ॲगोची कॅन्डल आहे आणि ही आजची कॅन्डल आहे. तर त्याच्यामध्ये काय टाकायचं आपल्याला, डाऊन ट्रेंडमध्ये टाकण्यासाठी आपण काय सिलेक्ट करू, लो सिलेक्ट करू आपण. लो, डेली लो is कसा पाहिजे आपल्याला, लेस दॅन पाहिजे, कशापेक्षा तर मागच्या 1, 1 2 3 4 5 कॅन्डलपेक्षा खाली पाहिजे याचा लो. आजचा लो म्हणजे ह्या 1 डे ॲगोचा लो कसा पाहिजे तर खाली पाहिजे ह्या 5 कॅन्डलपेक्षा लोपेक्षा. तर त्याच्यासाठी आपण लिहू 1 day ago low is less than, इथं आपल्याला एक मिनिमम नावाचं फंक्शन असतं तर ते सिलेक्ट करायचं. मॅथ फंक्शनमध्ये मिनिमम पाहिजे आपल्याला आणि कशापासून तर 2 डे ॲगोपासून. म्हणजे बघा ह्या कॅन्डलला आपण ही कॅन्डल जी ती लो पाहिजे आपल्याला, तर त्याच्यामुळे ही 2 डे ॲगो झाली, त्याच्यामुळे 2 डे ॲगो मिनिमम 5 कॅन्डलचा आपण देऊ शकतो. इथं आपल्याला जर कधी मोठा डाऊन ट्रेंड पाहिजे असेल तर तुम्ही ह्या इथं 20 पण देऊ शकता, ठीक आहे. आणि नंबरच्या ऐवजी आपण इथं लो सिलेक्ट करू. हे बघा 2 day ago minimum 5 daily low, एक दिवस आधीचा लो जो आहे तो कसा पाहिजे तर 2 दिवसाआधीपासूनच्या लोपेक्षा लो लेस पाहिजे, म्हणजे कमी पाहिजे. तर हे कंडिशन आपण याच्यामध्ये टाकलेली आहे, ठीक आहे. आता आपण सर्च करूयात काय होतं. LTTS डाऊनच आहे, बेस ऑफ मनपुरम. हे बघा आता हा मनपुरम जो आहे तो याच्यामध्ये आलेला आहे आपल्या आधीच्या scanner मध्ये, ठीक आहे. आपण हा बघितला होता मनपुरम. आता हा स्टॉक जो आहे तो याच्यामधून जो आहे तो गायब होईल. आता हे बघा याच्यामध्ये मनपुरम जो आहे तो आलेला आहे, आधीच्या कंडिशनमध्ये मनपुरम आलेला आहे. आता मी रन स्कॅन करतो, मनपुरम गायब होईल. हे बघा कोफोर्ज, TCS, persistence, Manappuram जो आहे तो गायब झाला. असे 14 होते, त्याच्यापैकी फक्त आता 9च राहिले, ठीक आहे. आता JSW steel बघू आपण, हा बघितलेलं नाही. हे बघा बरोबर लो आहे हां, कालचा लो जो आहे तो लो आहे या 5 दिवसांच्या लोपेक्षा आणि आज गॅप अप झाला आहे आणि स्टॉक जो आहे तो वरती गेलेला आहे. ह्या scanner च्या मदतीने आपल्याला एक्झॅक्टली बॉटमला असलेले स्टॉक जे आहेत ते आपण शोधू शकतो. इथलं हे 5च्या ऐवजी 20, 25, 50 जर कधी घेतलं तर सलग 50 दिवसांच्या लोपेक्षा लोचा स्टॉक जो आहे तो आपण शोधू शकतो. आणि जर समजा आपल्याला अप ट्रेंड बघा, म्हणजे एकदम असा डाऊन ट्रेंडमध्ये असलेला स्टॉक जो आहे आणि ह्या इथं गॅप अप जर कधी झाला असेल, इथं डाऊन ट्रेंड, ही रेड कॅन्डल आणि ही ग्रीन कॅन्डल, तर असं हे 50 कॅन्डल आहेत. समजा 50 कॅन्डलचा हा जो लो आहे तो लो आहे आणि त्याच्यानंतर हा गॅप अप जर कधी होत असेल तर ही कंडिशन आपण याच्यामध्ये शोधू शकतो. किंवा डाऊन ट्रेंडमध्ये झालं. आता जर समजा एखादा स्टॉक अप ट्रेंडमध्ये आणि तो खाली थोडीशी रिट्रेसमेंट घेतोय, रिट्रेसमेंट घेतल्यानंतर परत वरती जाण्यासाठी तयार होतोय, तर हे जे 4-5 दिवसांचं जे डाऊन ट्रेंड असतो, रिट्रेसमेंट असतं, 4-5 दिवसांचं हे रिट्रेसमेंट असतं, तर ह्या स्टॉक जे आहे ते ह्या 5 दिवसांच्या कंडिशनने आपण शोधू शकतो. तर तसंच झालेलं आहे बघा. कोफोर्ज बघा, कोफोर्जमध्ये काय झालेलं आहे हे बघा, अप ट्रेंड सुरू आहे, अप ट्रेंडमध्ये हे रिट्रेसमेंट आहे थोडीशी खालची आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो परत वरती जायला तयार झालेला आहे. त्याच्यानंतर LTTS याच्यामध्ये पण बघा अप ट्रेंड आहे, वरती जातोय स्टॉक, खाली येतोय, परत वरती जातोय, परत खाली आलेला आहे आणि त्याच्यानंतर गॅप अप होऊन आता परत वरती जायला तयार झालेला आहे. आणि गरजेचं नाही आहे की आता मी म्हणतोय म्हणून हा वरतीच जाईल. मार्केटच्या ट्रेंडनुसार, मार्केटचं जे सेंटिमेंट असेल त्याच्यानुसार आपण trading जी आहे ती करायची आहे. जर समजा मार्केटमध्ये खूप बुलिश सेंटिमेंट आहे तर आपण याच्यामध्ये बायची एंट्री घ्यायची, नाही तर जर मार्केट जर कधी बिअरिश असेल तर आपण त्याच्यात बुलिश ट्रेंड घेण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे आपण थोडंसं हे scanner आपण तयार करतोय, कंडिशन समजून घेतोय, परंतु प्रत्येक वेळेस ट्रेड बनेलच असं काही नाही आहे, परंतु अशा पद्धतीने ट्रेड बनतात. हे बघा आता या ठिकाणी पण काय आलं, 3-4 दिवस जे इथं खाली आलेलं आहे, 4 दिवसांचा लो बघा, ही 5व्या दिवसाची कॅन्डल आहे, हिचा लो जो आहे तो याच्यापेक्षा खाली आहे आणि त्याच्यानंतर हे गॅप अप ओपन झालेला आहे, थोडासाच गॅप आहे, गॅप अप आहे आणि त्याच्यानंतर स्टॉक वरती गेला आहे. इथं पण तेच झालेलं आहे, इथं थोडंसं गॅप अप ओपन झालेलं आहे आणि मोठी कॅन्डल बनली आणि त्याच्यानंतर स्टॉक जो आहे तो वरती गेलेला आहे. ह्या ठिकाणी तसं झालेलं नाही आहे, या ठिकाणी गॅप अप आहे, इथं गॅप अप आहे, इथं पण गॅप अप आहे, परंतु आपली पाहिजे तशी कंडिशन 1% वरती क्लोज नाही आहे, त्याच्यामुळे ते नाही झालेलं. तर असं आहे. आणखी थोडे उदाहरण बघूयात आपण, बघितले नसतील. टेक महिंद्राचं उदाहरण बघूयात. सेम कंडिशन आहे, कालचा जो लो आहे तो एक्झॅक्ट लो आहे आणि त्याच्यानंतर वरती गेलेला आहे. 4-5 दिवसांचा लो जो आहे तो ही कॅन्डल आहे आणि स्टॉक वरती गेलेला आहे. टाटा कन्झ्युमर प्रोडक्ट्स याच्यामध्ये काय कंडिशन बनलेली आहे बघा, हा जो लो आहे तो 5 कॅन्डलपेक्षा लो आहे आणि ही गॅप अप ओपन झालेली आहे आणि 1.84% वरती क्लोजिंग जी ती दिलेली आहे. आपण इथे 1% टाकलेलं आहे का? हां, हे बघा ह्या ठिकाणी 1% टाकलेलं आहे. आपण हे पण तुम्हाला कमी स्टॉक पाहिजे असतील तर तुम्ही 3%, 4%, 5% सुद्धा टाकू शकता. 5% टाकूया, फक्त 2-3 स्टॉक्स येतील. हे बघा रन स्कॅन 5% टाकला, 2 स्टॉक आले जे 7 आणि 6% गेलेले आहेत, जे 7 आणि 6% गेलेले आहेत, असे 2 स्टॉक जे ते आपले आलेले आहेत. तर अशा पद्धतीचं हे scanner आहे, गॅप अप आणि गॅप डाऊन. याच्यामध्ये तुम्ही आणखी काही वेगवेगळे इंडिकेटर्स जे ते टाकून कॉम्बिनेशन जे ते तयार करू शकता. तुम्हाला जर समजा याच्यामध्ये RSI हवा असेल, RSIने जर समजा 40, 60 जर कधी क्रॉस केला असेल, 50 क्रॉस केलेला असेल, अशी कंडिशन तुम्हाला टाकायची असेल तर तुम्ही ते टाकू शकता. या कंडिशन टाकणं आपल्याला अभ्यासावरून समजतं. जर कधी आपण 1000 स्टॉक्सचा जर कधी ह्या कंडिशनचा अभ्यास केला आणि खाली RSI लावलं तर RSIमध्ये ही कंडिशन तयार झाल्यानंतर काय कंडिशन होते, तर मग जर समजा 60च्या वरती तो जात असेल किंवा 70च्या वरती जात असेल, 50च्या वरती क्रॉस करत असेल, तर तुम्हाला समजेल की अरे हां, याच्यासोबत RSI सुद्धा 50 क्रॉस करतोय. तर मग आपण एक्झॅक्टली पिन पॉईंट ती कंडिशन टाकायची की RSIची पण कंडिशन ॲड करायची, म्हणजे आपली एक स्ट्रॅटेजी तयार होते. मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट घेतोय का, तर ती कंडिशन तुम्हाला टाकता येईल. आपण मुव्हिंग ॲव्हरेजबद्दल बरेचसे व्हिडिओ जे ते तयार केले आणि हे जे मी शिकवतोय तुम्ही हे व्हिडिओ बघा व्यवस्थित आणि स्वतः हे अशा प्रकारचे scanner, हे जे मी बनवलेलं scanner आहे तर ह्याच प्रकारचं परत एकदा तुम्ही तुमच्या मनाने जे आहे ते बघून बघून जे आहे ते बनवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला ते scanner बनवण्याची प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला हव्या असलेल्या कंडिशन्स तुम्हाला तयार करता येतील, याच्यामध्ये टाकता येतील आणि ऑटोमॅटिक तुमचे trading साठी स्टॉक जे आहे ते तुम्हाला जनरेट करता येतील. तर असं हे गॅपअपचं scanner जे ते आहे. आता आपल्याला जर कधी गॅप डाऊनचं scanner जर बनवायचं असेल तर काय कंडिशन असेल, क्लोज जो आहे तो वरती पाहिजे आपल्याला, ग्रेटर दॅन पाहिजे, ग्रेटर दॅन डेली ओपन, म्हणजे हा ओपन जो आहे तो आज खाली झालेला आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर daily change is greater than number 5, म्हणजे इथं काय टाकावं लागेल आपल्याला, लेस दॅन नंबर 5 टाकावं लागेल. ह्या इथं ब्रॅकेट हे जर कधी टाकलं तर चूक येईल जरा, ही कंडिशन डिसेबल करूयात आपण. आता रन स्कॅन करून बघूयात आपण गॅप डाऊनचे स्टॉक जे आहेत ते मिळतात का ते बघूयात आपण. डेली पर्सेंटेज चेंज हे चुकीचं येणार आहे आपल्या ह्याच्यात, कारण की हे बघा हा स्टॉक तर आला इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, हे बघा गॅप डाऊन जे आहे ते झालेलं आहे, जबरदस्त गॅप डाऊन झालेलं आहे, 5-4% पर्यंत हा स्टॉक जो आहे तो खाली गेलेला आहे. परंतु हा स्टॉक का आला, कारण की अगदी थोडंसं गॅप डाऊन आहे त्याच्यामुळे आलेलं आहे, परंतु कॅन्डल जी आहे ती वरती गेलेली आहे, पर्सेंटेज चेंज जे आहे ते जास्त आलेलं आहे, 5% गेलेलं आहे पर्सेंटेज चेंज. लेस दॅन म्हणजे 5%पेक्षा खालचे जे सगळे गॅप डाऊन झालेले असतील ते सगळे येतील याच्यामध्ये, म्हणून आपल्याला या ठिकाणी ते स्टॉक हे असले पॉझिटिव्ह मोमेंटमवाले स्टॉक नको यावे, त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, या इथं -2 जर कधी आपण टाकलं तर आपल्याला डाऊन ट्रेंडचे स्टॉक जे आहेत ते मिळतील याच्यामध्ये. तर -2 जर कधी आपण याच्या ठिकाणी टाकलं तर हे बघा -2%पेक्षा जास्त असलेले जे स्टॉक जे आहेत ते आपल्याला इथं ओपन झालेले आहेत. BHEL हे बघा याच्यामध्ये इथं वरती क्लोजिंग होतं आणि ह्या ठिकाणी गॅप डाऊन झाला आणि त्याच्यानंतर स्टॉक 2% गेला आहे. इंडिया सिमेंट हे बघा या ठिकाणी गॅप डाऊन आहे आणि त्यांनी 2 आणि 2%पेक्षा जास्त खाली आलेला आहे. तर असं हे scanner जे आहे ते तयार झालेलं आहे. सेव्ह करून आपण नाव दिलं share market Marathi gap up gap down 1% आणि याला बुलिश scanner आहे हे. आताचं हे जे आहे ते गॅप अपचं टाकूयात फक्त, गॅप अप 1% आणि याला सबमिट करूयात. सबमिट केल्यानंतर आपल्याला हे 3%चं आहे, या ठिकाणी आपण 1%चं सुद्धा करू शकतो. सेव्ह केलं तर 1%पेक्षा जास्त गॅप अप असलेले स्टॉक्स आपल्याला सकाळी 9 वाजता जे ते मिळतील. हे बघा share market Marathi gap up 1% असं हे आपलं scanner तयार झालेलं आहे. तसंच तुम्ही गॅप डाऊनचं सुद्धा करू शकता. आता गॅप डाऊनचं करताना ह्या ठिकाणी हाय पाहिजे, 1 डे ॲगो हाय घ्यावा लागेल आपल्याला. High is greater than 2 day ago maximum 5 day high करावं लागेल आपल्याला, तर आपल्याला स्टॉक्स येते येतील. इथं सेव्ह स्कॅन करूयात आपण. हे बघा आपण जर समजा हे scanner रन केलं गॅप डाऊनचं तर आपल्याला हे स्टॉक्स जे आहेत ते आलेले. इंडिया सिमेंट, एक मिनिट, इंडिया सिमेंट गॅप डाऊन तर झालेला आहे, परंतु तो 1%पेक्षा खाली आहे आता सध्या. आता हे बघा, याच्यामध्ये काय होणार आहे, लगेच पहिल्याच मिनिटाला तो 1% जर कधी गॅप डाऊन असेल तर तो तुम्हाला पहिल्या मिनिटालाच मिळेल. पहिल्या मिनिटाला किंवा 3-4 मिनिटानंतर. chartink चा तुमचा जर बेसिक प्लॅन असेल तर तुम्हाला 2-3 मिनिटं उशिराने मिळतात अलर्ट्स. परंतु तुमचं पेड जर कधी सबस्क्रिप्शन असेल, हे प्रीमियम जर कधी तुम्ही घेतलेलं असेल तर तुम्हाला लगेच 9 वाजून 15 मिनिटांनी लगेच मिळू शकतं. तर आता याच्यामध्ये काय होईल की जेव्हा तो 1 मिनिट 1% क्रॉस करेल, गॅप डाऊन तसे बरेच होतील, परंतु जो आपल्याला trading कशात करायचं आहे, जो मिनिमम 1%च्या खाली गेलेला असेल तर अशामध्ये आपल्याला सेलिंगचा ट्रेड घ्यायचा आहे. मी परत एकदा सांगतो की प्रत्येक वेळेस याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट होईलच असं नाही आहे. कधी कधी 1% खाली गेल्यानंतर तिथून सुद्धा स्टॉक जे आहे ते परत वरती येऊ शकतात. तर आपण मार्केटचं सेंटिमेंट पाहणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये, की आज मार्केट जे आहे ते ओव्हरऑल मार्केट बुलिश आहे का, बिअरिश आहे का, त्याच्यानुसार तुम्ही गॅप अप आणि गॅप डाऊननुसार ट्रेड करायचं. बुलिश असेल मार्केट, निफ्टी बुलिश असेल, बाकीचे सेक्टर्स बुलिश असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये गॅप अपचं scanner जे आहे ते वापरू शकता. आणि जर समजा मार्केट बिअरिश असेल तर तुम्ही हे गॅप डाऊनचं scanner जे आहे ते वापरू शकता. तर 1%पेक्षा खाली ज्या वेळेला तो येईल त्यावेळेला तो scanner मध्ये दिसेल. जर समजा तो अर्धा टक्काच खाली आहे तर तो ह्या scanner मध्ये येणार नाही, परंतु तो गॅप डाऊन असेल. जर समजा तुम्हाला फक्त गॅप डाऊनचे स्टॉक पाहिजे असतील तर तुम्ही हे डिसेबल करू शकता. मग हे जर कधी तुम्ही केलं तर तुम्हाला सकाळी सकाळी 9 वाजता गॅप डाऊनचे स्टॉक दिसतील फक्त, जे काय असेल ते 10 पैसे गॅप डाऊन असेल तरीसुद्धा तो दिसेल. पण ही कंडिशन टाकल्यानंतर तो 1% गॅप डाऊन झाला म्हणजे बरंचसं त्याच्यामध्ये डाऊन साईड पोटेन्शियल असू शकतं, म्हणून आपण ही कंडिशन जी आहे ते त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि जर समजा तो वरती आहे, वरच्या लेवलला असेल, असा स्टॉक वरती येतोय आणि वरती जर कधी तो गॅप डाऊन झाला असेल, ही कालची कॅन्डल आणि ही आजची कॅन्डल, ह्या इथं कालचा क्लोजिंग आहे अप ट्रेंडमध्ये ग्रीन कॅन्डलचा, आणि ह्या ठिकाणी जर कधी आपल्याला ओपन जर कधी मिळाला 1%पेक्षा जास्त तर मग तो खाली जाऊ शकतो. तर असं हे याच्यामध्ये आपल्याला ट्रेड जे ते करायचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणखी कोणती कंडिशन तुम्हाला स्कॅन करायची असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कॉमेंटमध्ये तुमच्या कंडिशन्स ज्या आहेत त्या प्रॉपरली मराठीमध्ये लिहून पाठवा, व्यवस्थित कंडिशन जे आहेत त्या लिहून पाठवा. बरेचसे कॉमेंट जे येतात त्याच्यामध्ये कंडिशन नेमकी काय आहे क्लिअरिटी नसते, नुसती कंडिशन दिलेली असते, टाईम फ्रेम दिलेली नसते. तर ह्या ठिकाणी आपल्याला टाईम फ्रेम जी ती प्रत्येक वेळेस मेन्शन करावी लागते. त्याच्यामुळे तुम्हाला ज्या कंडिशन पाहिजे असतील त्या कंडिशन प्रॉपरली 1 2 3 असे आकडे टाकून आणि टाईम फ्रेम टाकून जे आहे ते पाठवा, म्हणजे आपण त्याचं scanner जे आहे ते बनवू आणि तुम्हाला त्याच्यामध्ये मदत होईल तुमच्या trading मध्ये. बरेचसे लोक नुसते व्हिडिओज बघतात परंतु लाईक करत नाही, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला खूपच कमी व्ह्यूज आहेत. प्रत्येक व्हिडिओला साधारणतः 2000-3000च्या आसपास व्ह्यूज आहेत. तर जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. खरोखर आवडला असेल तर लाईक करण्यामध्ये, शेअर करण्यामध्ये, सबस्क्राईब करण्यामध्ये कुठलीही फी लागत नाही आहे, सगळं फ्री आहे. फ्रीमध्ये आपल्याला फक्त जस्ट बटन आपल्याला क्लिक करायचं आहे, तर क्लिक करा. आणखी नवीन व्हिडिओज आपण आपल्यासाठी जे ते मराठी भाषेमध्ये येते घेऊन येऊ. धन्यवाद. जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.